आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. वाहनधारकासाठी अत्यंत महत्वाची बातमी आहे. आपण अ, वाहनाने प्रवास करताना बाहेरगावी जातो किंवा गावातही ठिकठिकाणी त्याच्या तपासणी होतात. त्याकरता संबंधित अधिकारी आपल्याला आपलं ड्रायव्हिंग लायसन्स विचारते, गाडीचे दस्तावेज मागतात, आरसी बुक मागतात, इन्शुरन्स मागतात, पीयूसी मागतात. ते व्हॅलिड आहे की नाही, वैध आहे की नाही, त्याची कालावधी संपुष्टात आली की काय, या संदर्भामध्ये ठिकठिकाणी तपासण्या होत असतात. याकरता वाहनधारकाला हार्ड कॉपी म्हणजे संबंधित दस्तावेज आपल्या सोबत वागविण्याची आता गरज नाही. या संदर्भामध्ये मोबाईल ॲप्लिकेशन मध्ये जे डीजी लॉकर आणि एम परिवहन जे ॲप्लिकेशन्स आहे त्यामध्ये सुद्धा हे डॉक्युमेंट्स डाउनलोड आपण करून घेऊ शकतात आणि ते संबंधित अधिकाऱ्याला आपण दाखवून आपलं जे काम आहे ते होऊ शकते. परंतु याबाबत अद्यापर्यंत अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. या संदर्भामध्ये अं, मोठ्या प्रमाणावर सूचना येत होत्या, काही तक्रारीही आलेल्या. दोन जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे अं, पोलीस सह आयुक्त वाहतूक विभागाचे अनिल कुंभारे साहेब यांनी एक आदेश निर्गमित केलेला आहे. त्यामध्ये असे नमूद करण्यात आलेले आहे की संबंधित दस्तावेज, गाडीशी संबंधित जे काही दस्तावेज आहे ते स्मार्टफोनच्या एम परिवहन आणि डिजी लॉकरमध्ये जे डाउनलोड केलेले जे दस्तावेज असतील ते संबंधित अधिकाऱ्याला, तपास अधिकाऱ्याला दाखवून देखील आपलं काम होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये जे काही गैरसोय होत होती वाहनधारकांची ती मात्र आता टळणार आहे. संबंधित आदेश अधीनस्थ कार्यालयाला निर्गमित करण्यात आलेले आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.